अगं उरकते का नाही अगं आज स्वयंपाक वाऱ्यात?
काय करायचं, सकाळपासून धावपळ उठली या इटाचा राडा यागळा असते, मुरमवाली इगळी झाली. आज एक धिंगाणा लागलाय माग मी.
बिचारीने आपदा लावली, का करायचं आहे ही घर
सकाळी माझी चूक नडली तर इटा इटा करून पाणी मारायचं ही म्हणून सकाळी स्वयंपाक विसा कमी केला का ही माझी धावपळ उठली नव्हका वाऱ्या
काय हो का या रानात आम्हाला स्वयंपाक करायला लागायला लागलाय हो का रस्ता इकडं पाक घर राहिलं तिकडं कोसावर.
घर राहिला कसावर
काय करायचं या रस्त्याला पाक आमचं चालू आहे स्वयंपाक.
भुका लागल्या त्या सगळ्याला, केल्याशिवाय बाईच्या जातीला खायला नाही भुका किती जरी लागल्या.
हिचा आपला या खडीचा ढिगारा आया, या खडीचा ढिगारा बघा, ढिगाराच्या आड आपलं थोडंफार इकडून पत्थर लावलंय कसं तर, दगड मांडली ती दोन चार, पण वारं सुटलंय भरारा, मांदळा वारं सुटलंय या
सुटलंय वार मांदळ
लय म्हणजे लय वारं सुटलंय. तुम्हाला दावतो बघा मित्रांनो, बघा हे बघा हे असं पडलंय हे खडी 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 भोवतरी बघा आम्ही करून खातोय बघा हे.
सगळे तुला हाय असले वारं सुटलंय ती
काय करा लाकूड गाठलं एक आपलं जाळ आपला इकडं इकडं नेमा निघतोय तिकडं नेमा निघतोय.
वारं सुटलंय राही नसत्यात तर का करू. ही कुत्र्याला टाकायची भाकर, पहिली भाकर गेली चुलीतच वाऱ्यानं उलटाय गेली ते पिवळं.
वाऱ्यानं आज तुझी केस सुद्धा हिसकाटली सगळी.
काय करायचं, चिंती एकीकड तर एकीकड म्हणायची आणि
<laughs> लय वारं सुटलंय या फाट.
वाऱ्याला काय करायचं, खायचं तर लागतंय की पोटाला भुका लागते ते कसं तरी भाजून कसं तरी हिरवं टाकलं हा होय भाजले ते नाही
मग काय करायचं, पोट थांब पोट थांबतंय का? किती दोन तीन भाजले ते का? दोन तीन तीन आहेत त्या. काय करापले बघा कडने कड कडने करापले बघा.
पाच सात तरी पाहिजे ते की. आता काय करू, पुलाव आणि भाकरी मस्त होते त्या चुलीवर गोड चार परी वाऱ्यानं ते तसं व्हायला लागले हाय लागले म्हणे. भाकर टाकाय गेलं का उलटाय गेलं का जाते चुलीच्या बाहेरच वाऱ्यानं.
हसते हास म्हणाव एक महिना दीड महिना फक्त महिनाच.
आवा समद्याचा दिवस चांगलं वाईट असते तर तिचा आज चांगला आहे तिला वाटत असल कणा कणी येते इटा फुडते काय नाटक काय करते.
एखाद्या वाईट एखाद्या वाईट दिवस आलं म्हणून हसून ये.
सकाळी लवकर आला इटाचा लोड, ते दुमुसवाली आली सारी संगच बघा आपदा उठल्याने झालंय आमचं. काय करायचं त्यात ते आपदात आम्ही करतोय कसं तरी, पण त्यात ह्या बिचारीनं हाल लावलंय. जाऊ दे हाल, आज हाय तर वाईट दिस, उद्या येत्याला चांगलं दिस हाय का नाही.
हम्म
कसली गाजभर खाऊन गॅसवर आपली तुकडाभर भाऊजी बसल्या तर काट्या वाट बघत भाकरी कधी आणती. कालवण करून ठेवलंय नेऊन तसं झाकून मग त्याला मी का कालवण पिऊ का नुसता आणि वाढू का म्हणले, आता म्हणलं भाजले एक भाकर वाढू का तर राहू दे आता खाऊ सगळी संग म्हणते अजून.
लागतंय बा कुत्र्याला हे केलं ती दोन दोन भाकरी तर नका द्या का.
ह्या घराचीच लाकडं गाठलीत बघा, घराची लाकडं आहेत हे चौकटीची हे.
चौकटीची त्या ह्याच्या खुट्या होत्या त्या
हम्म
कुचल्या होत्या खुट्या अशा हलवूस तर मोडल्या बाई. कुचकच आहे काय दिसतंय का? इकडून मोडलं. जळण बी नाही दुसरीकडे कुठं, काय करायचं आता? जळणाची लय माहित आहे पंचायत चालू. ही लाकूड एवढं मोठं घातलंय बरं जाळ येतो भाकर भाजू नाही. एक होतं बारकं आराला लावाय गेलं का येईल माझ्या थोबाडावीस तू बाहेर वडून.
आर लय भारी पडलाय का तेवढा हाय.
पण आज लावल्या नाही त्या आराला. एकच पालते घालायची. कुत्र्याला एक शेवटाला ह्या पिठात ठेवलेल्या करते. चुलबी म्या काढली त्यातलं लव रावलेली नीट निटकीन बाहेर आणलं का मोडली या. काय करायचं चुलीला बी मला दगडावच करायची पाळी होती. आली पाळी दगडाव करायची, काय करायचं. मजा लावली माझी मस्त खरं आहे. माझी मजा आज लावली, उद्या तिची होईल. टाकीचं घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही म्हणते ती खरंच आहे की.
तरी त्या पत्र्याने एवढं तर आपलं वार थटतंय.
लगीन झालं असं परिस्थिती गरिबीत काटलं, बिना गाडीचं बिना ह्याच पाण्याचं, लोकांच्या दाराला जाऊन. आणि आता हाय सगळं बरोबर झालं. बिचारीनं हाल लावले, महिना होत आला की आता. हा तकडून आल्यापासून तिचा धिंगाणाच आहे घरात.
वार नसल्यानं नाही का अडचण येत, वारं सुटल्यावर जरा काय आता हे दिवस काय धुळी जायचं जरा.
एखादी राहिली शिल्लक तरी सकाळच्याला खायला होईल ना कुत्र्याला होईल.
अरे अरे भाकर मुरली काय पडलं का?
ते जबरदस्त पळलं वय. काय ह्या वाऱ्यानं तर खालीच हात ठेवून ठेवाय गेली, वाऱ्यानं पळतंय म्हणून
असं दे राहू कुठं
भाकरीचा ते जबरदस्त पळलं.
तुला असे असं थापून टाकत जा ग.
थापून टाकायची वाऱ्यानं जाते तिसरीकडं. मग तीच झालं या भाकरीचा निकाल. दोन्हीच्या दोन्ही हाताला पळलं माझ्या. तर पाण्यात घातलं का फाड यायचं कसं तरी झालं. बासच करते शेवटचं थोडं पीठ आहे टाकते
बास का आपली अर्धी अर्धी क्वार क्वार.
ह्या हाताला लय जबर पळलं माझ्या. केस एक डोळ्या वाऱ्यानं वारं भरारा येतं या भ्या वाटतंय माती जाते का अजून ह्यातनं.
काय मोडलं ते पण
आणि कुत्र्यालाच टाकते. शंभड्या पुरी आणि भाकरी व्हायला लागल्या त्या माझ्या.
जीव सांभाळून बाजू बाजून घेशील मोडी भाकरी पिटू तकडं.
खरं माझ झाल्या खायापुरत्या खावा दोघं जण. मी उपाशी झोपते पण मला पोळलं बायानं. दोघापुरते झाले ते एवढी टाकते पुसून असते जबरदस्त शिरवरच पोळलं का नाही फाड यायचं काम.
दगडाव काय ठेवलंय?
ही पीठ पहिले भाकर गेली अशी एका हाताने टाकाय गेली तिकडे गेली खडीकड. तर वारं आता जरा बरं तर आलं.
होय
मग अशी वारं नुसतं हे केलं झालं सारा डोळ्यात फपुटन हिन. त्या पत्र्यानं जरा केलंय बरं ह्या खड्याने. इकडून येतंय की वाटकून पण.
तकडं ती चौकडी जुन्या चौकडी उभा करू का जरा?
हा
उद्या सकाळ तुला चौकडी उभा करून देतो इथं.
कशाच्या चौकटीन कशाच्या काय.
ती पलीकडे जी पडली का ती त्यातले जरा उभा करतो जरा तकडे खिडक्या बिडक्या जुन्या जे काय पडले ती उभा करतो कशांतर.
परवा दिवशी बी तसलं वारं. काल होतं जरा शांत. काल केलं शिगडीवर भात. भातच केला असता बरं झालं असतं. भुका लागल्या त्या म्हणलं सकाळच्या दुपारी खाल्लं नाही काय कामाच्या राड्यात. खायची मला हा उभं नेलं का अजून जास्त पळतोय आता.
बिचारी निवांत बसतीय. काय परपंचात याड नाही काय नाही, अवघड झालं. घराला कोणाची नजर लागली कोणा.
त्या बाईचीच नजर लागली. माझं तोंड खाऊ नका तुम्ही तिन्ही सांचं बघा आता. त्या बाईनं लावले ते हाल घरादाराचं. भाऊजीला सकट मेथीला टाकते आता हे कुत्र्याला. हे हे दोन बा एक तर त्याला तर का पुरती. माझं नुसतं बिचारे नुसतं माझा जीवाचा हे केलं. एवढं मी करते धरते तरी माझ्याच अंगावर पळतंय.
काय हो हे असल्या आयसानात हो का इकडे ही पिपरण दारात काढून टाकली आहे.
हा मलाच मारतय.
हे असल्या
रस्त्यावर आधी पाक कासरा दोन कासरा लांब आहे.
रस्त्यावर हो का ही ही हो का ही पाला पाचोळा पडला, ही पिपरांनी काढून टाकलेला आहे.
बसली घरात बिचारी.
हो का ही जुनं खेळगं पडलंय सगळं. या खेळग्याकडे इकडं करायची वेळ आली आहे बघा. काय सांगायचं. ही रस्ता आहे इकडं हो का ही ही रस्ता तुम्हाला दावतो. हो बघा ही रस्ता, ह्या रस्त्याने हो का ही दिसलं का?
पहिली चूल होती त्या कोपऱ्यात तकडं.
ह्या रस्त्याच्या कडेला हो का इथं बसली आहे खरं. लय कंडिशन अवघड झालं या. बास कर तेवढंच आपलं हो.
पोळलंय मला हात सुद्धा नाही वाटत नाही.
मग राव तेवढंच करून पेटवत तसंच चल.